नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे की राज्यात यंदाही गरब्यावर निर्बंध. आपण जर फोक डान्सेसचा विचार केला तर गरबा हा जो फोक डान्स आहे, लोकनृत्य आहे, हे गुजरातमध्ये ओरिजिनेशन झालेलं आहे याचं. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो की गरबा जो आहे तो मोस्टली एक कम्युनिटी म्हणजे ग्रुप डान्स आहे आणि तो नवरात्रीला परफॉर्म केला जातो मोस्टली. तर आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई वगळता अन्यत्र गरबाला परवानगी दिली जाईल असं आरोग्य मंत्र्याचं प्रतिपादन याच्यावरून आपल्याला दिसतंय. आपण हे इन डिटेल पाहणार आहोत पुढच्या पेजेसमध्ये की अमेरिकी वैज्ञानिकांना वैद्यकशास्त्राचं नोबेल मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये डेव्हिड जुलियस आणि ॲडम पोटापिशिन यांना मिळालेला आहे. यांनी काय शोध लावलेला आहे की जे पण तापमान, स्पर्श याच्या जे संवेदना आहेत, म्हणजे जो पण टेम्परेचर चेंजेस जे होतात त्याच्या ज्या संवेदना आहेत त्या मेंदूमध्ये कशा पद्धतीने निर्माण होतात याचा शोध एक प्रकारे लावला. आपण इन डिटेल पुढच्या पेजेसवर ही बातमी आपण पाहणारच आहोत. ओके, अजून एक इम्पॉर्टंट न्यूज म्हणजे साहित्य महामंडळ आता उदगीरसाठी उतावीळ झालेलं आहे. आता बघा की नाशिकचे जे साहित्य मंडळ संमेलन होतं ते अध्यंतरी असताना साहित्य महामंडळ मात्र आता उदगीरसाठी उतावीळ झालेलं आहे. आपण बघू शकतो की जे पण साहित्य परिषद होतात तर आता त्याच्यावर क्वेश्चन्स आलेले आहेत P S I S T ला आणि Mpsc एक्झाम मध्ये देखील. आता नाशिकचे जे संमेलन नोव्हेंबर डिसेंबर मध्ये झाले तरी पुढच्या तीनच महिन्यात एक नवीन संमेलन घेतलं जावं यासाठी महामंडळाची धडपड चालू आहे. या यानंतर महामंडळ मराठवाडा साहित्य परिषदेकडून मुंबईकडे जाणार आहे आणि त्यानंतर थेट बारा वर्षांनीच ते पुन्हा मराठवाड्याकडे येईल असं एक प्रकारे सांगण्यात येत आहे. नाशिकचे संमेलन नोव्हेंबर अखेर होईल का आणि असा त्याच्यावर देखील प्रश्नचिन्ह एक प्रकारे येत आहे. आता याच्यामध्ये लोकसत्ता विचारचं जे पेज आहे त्याच्यामध्ये पियुष गोयल यांनी एक खूप सुंदर आर्टिकल लिहिलेलं आहे की दुबईमधील एक्सपो मधून, एक्सपो जो दोन हजार वीसचा होता त्याच्यामध्ये कशा पद्धतीने व्हर्च्युअल पद्धतीने नरेंद्र मोदींनी पंतप्रधानांनी कसं पद्धतीने संबोधित केलं दुबईमध्ये. आता राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या दोन ऑक्टोबर रोजी जयंतीनिमित्त अभिवादन करताना त्यांचा मेन उद्देश काय होता की जे सर्वसमावेशक विकास, स्वच्छता आणि स्वराज्य ही देशातील पाहिलेली जी स्वप्न आहेत ती प्रत्यक्षात स्पष्ट दिसत आहेत. आधी गुजरातचे मुख्यमंत्री एक प्रकारे त्यांनी पॉलिटिकल अँगल दिला आहे, नरेंद्र मोदीला कुठे कुठे फेवर पण केलेला आहे की सर्वोच्च पदावरून वीस वर्ष निस्वार्थीपणे त्यांनी काम केलेलं असं सांगतायत. याच्यामध्ये एक प्रकारे त्यांनी ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे की भारताला जे वेगवान आर्थिक विकास अपेक्षित आहेत त्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे, जो साध्य करण्यासाठी पुढच्या काळात दर्जा आणि उत्पादकता या दोन्ही गोष्टीवर काम केलं जाईल. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पंच्याहत्तरवा जो स्वातंत्र्य महोत्सव होता त्याला पंचवीस वर्षामध्ये भारत कसा असेल या सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या उद्दिष्ट त्यांनी नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून मांडलेलं आहे. आणि देशाने आणि देशामधील नागरिकांनी अधिकाधिक प्रगती करावी हेच अमृतकाल म्हणजे स्वातंत्र्याच्या शंभरव्या वर्षाचं उद्दिष्ट देखील त्यांनी ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये शहर गाव असा भेद नसेल आणि भारत निर्माण करणं अमृतकाल हे त्याचं उद्दिष्ट देखील ठरवलेलं आपल्याला दिसतंय. दुबईमध्ये एक ऑक्टोबर रोजी वर्ल्ड एक्स्पो दोन हजार वीस सुरू झाले असून एकतीस मार्च पर्यंत ते सुरू होणार आहेत आणि या काळात इथे वेगवेगळ्या देशांमध्ये मधली लोक मोठ्या प्रमाणात येतात. आता दुबईमध्ये जो एक्स्पो दोन हजार वीस मधील भारताच्या दालनामध्ये देशातील कौशल्य, चैतन्य, सांस्कृतिक वारशाबरोबर उभार उभरत्या भारतामधील नवा संधीचे एक प्रकारे जगाला दर्शन घडवलं जाईल. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील विविध मंत्रालय, वेगवेगळे विभाग, देशातील वेगवेगळी राज्य तसेच उद्योग या दालनामध्ये देशातील स्थैर्य आणि संधीचे प्रदर्शन करत असतात. आता ही जी एक्स्पो आहे दोन हजार वीस मधील भारताच्या सहभागाने भारत आणि संयुक्त अरब अमिरात या संबंधात म्हणजे एक प्रकारे दृढता देखील याच्यामुळे एक्स्पोमुळे येईल. याच्यामध्ये बघ सांगितलं जातं की जीएसटी आणि रेरा सारखे अनेक भविष्यलक्षी कायदे, अनेक कायद्यामध्ये देखील सुधारणा आपल्या काळात झालेली आहे. आता रेरामध्ये काय की जे पण रिअल इस्टेट जे स्ट्रक्चर्स आहेत बिल्डर्स बांधायला घेतात त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येण्यासाठी रेरा काढला होता. तसेच परदेशी गुंतवणुकीला उद्योगसनी म्हणजे त्यांचा is of business कसा पद्धतीने चांगल्या पद्धतीने होईल याच्यावर देखील सरकारने काम केलेलं आहे. उज्ज्वला योजना म्हणजेच गॅस कनेक्शन फ्री मध्ये द्यायचं, पंतप्रधान प्रधानमंत्री गरीब अन्न योजना यासारख्या ज्या योजना गरीब तसेच उपेक्षित लोकांसाठी एक प्रकारे फायदेशीर ठरलेला आहेत आणि देशाला एक प्रकारे पाच ट्रिलियनचे जे लक्ष आहे ते निश्चितपणेच अलीकडच्या काळात नक्कीच आम्ही साध्य करू, एक प्रकारे आशा देखील त्यांनी या आर्टिकलमध्ये वर्तवलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये चिदंबरम यांचं एक आर्टिकल आलेलं आहे की बेरोजगारीच्या संबंधाची जी आकडेवारी आहे तर ते विविध एजन्सीनी कशी पब्लिश केली आणि सरकारने त्याच्याबद्दल काय पब्लिशमेंट केली असा अहवाल त्यांनी एक प्रकारे मांडलेला आहे. आता याच्यामध्ये लिंगावर आधारित माहिती विश्लेषण त्यांनी दिलंय. ग्रामीण आणि शहरी रोजगाराचा दर्जा अशी भिंग लावली तर वेगळी चित्र दिसतात आपल्याला कृषी क्षेत्राने सावरलेले आहे आणि मार्च दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसच्या काळात जवळजवळ शेहेचाळीस लाख इतकं अतिरिक्त मनुष्यबळ त्या क्षेत्रात आलं, पण ग्रामीण भागात कृषी सोडून इतर पासष्ट लाख रोजगार गेले. लोक कृषीतर उद्योगाकडून कृषी रोजगाराकडे वळले, पण छुपी बेरोजगारीच त्याच्यामध्ये आहे एक प्रकारे ते सांगतायत. आणि विविध रिपोर्ट्स त्यांनी मांडलेले आहेत, जसं Centre for Monitoring Indian Economy या संस्थेनं रोजगार आणि बेरोजगारीबाबत गोळा केलेली माहिती जास्त विश्वासार्ह आहे.
या आकडेवा आकडेवारीबद्दल ते सांगतायत की या आकडेवारीवरून एक प्रकारे सर्वसाधारणपणे चित्र समोर आलंय. जरी आपली जी अर्थव्यवस्था आहे ही व्ही आकाराने पुढे जात असली तरी एक प्रकारे रोजगार जो आहे तो मोठ्या प्रमाणात लोकांनी गमावलेला आहे. आता याच्यामध्ये देखील त्यांनी एक प्रकारे रोजगार दर दिलेला आहे आणि बेरोजगारीचा दर देखील दिलेला आहे टक्केवारीमध्ये. हा, आपण आता जो नोबेल पुरस्कार विनर आहेत ॲडम पेटापोशियन आणि डेव्हिस ज्युलियस हे नावं पण लक्षात ठेवायचे आहेत आणि कशाबद्दल त्यांना हा नोबेल पुरस्कार भेटलाय ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे नोबेल प्राइज दिलं जातं ते मोस्ट एक प्रकारे प्रेस्टिजियस अवॉर्ड मानला जातो आणि एक प्रकारे दरवर्षी दिला जातो. आणि कशा पद्धतीने, कुणाच्या स्मरणार्थ, तर स्वीडिश इन्व्हेंटर आणि इंडस्ट्रियलिस्ट अल्फ्रेड नोबेल याच्या स्मृतीर्थ हा पुरस्कार दिला जातो. आणि याच्यामध्ये physics, chemistry, medicine, literature, economics अशा पद्धतीने हे अवॉर्ड डिस्टिंग्विश करून दिले जातात. आता फिजिक्ससाठी वेगळ्या नोबेल प्राइज दिलं जाईल आणि केमिस्ट्रीसाठी वेगळं, मेडिसिनसाठी वेगळं, लिटरेचरसाठी वेगळं, इकॉनॉमिक्ससाठी वेगळं आणि ह्युमॅनिटीसाठी नोबेल पीस प्राइज हे दिलं जातं. त्याच्यामध्ये अमेरिकेचे जे वैज्ञानिक आहेत, कोणत्या देशाच्या वैज्ञानिकांना हा जो वैद्यकशास्त्राचा नोबेल भेटलेला आहे हा जर क्वेश्चन येऊ शकतो. तर अमेरिकेचे जे वैज्ञानिक आहेत डेव्हिड ज्युलियस आणि ॲडम पेटा पेटापेशियन यांना दोन हजार एकवीसचा नोबेल पुरस्कार जाहीर झालाय. आणि याच्यामध्ये यंदाचा नोबेल पुरस्कार कोरोना लस शोधणाऱ्या वैज्ञानिकांचा दिला जाईल असा अंदाज सगळ्यांनी वर्तवला होता, परंतु तो अंदाज एक प्रकारे चुकीचा ठरलाय. ज्युलियस आणि पेटापोशियन यांनी तापमान आणि स्पर्श यांच्या संवेदना मेंदूत कशा निर्माण होतात याचा शोध लावलाय. म्हणजे तापमान केल्यानंतर किंवा स्पर्श केल्यानंतर आपल्या मेंदूला कशा संवेदना जाणवतात, त्यातून त्यांनी एक वेदनाशामक तयार केलेली मदत दिसते. रॉयल स्वीडिश विज्ञान अकॅडमीच्या वतीने एक पूर्णांक पंधरा दशलक्ष डॉलर्सने नोबेल पुरस्कार दरवर्षी दिले जातात. त्याच्यामध्ये उष्णता, थंडी, यांत्रिक बल याच्यापासून मेंदूपर्यंत कशा संवेदना कशा जातात त्याचं विश्लेषण केलं जात आहे. आणि त्यांनी संशोधन केलंय की त्याचा फायदा वेदनांपासून मुक्ती देणारी औषधं करण्यासाठी कसा होतात आणि आपली चेतासंस्था ही उष्णता, थंडी आणि यांत्रिक बलास कसा प्रतिसाद देते याच्यावर एक प्रकारे त्यांनी संशोधन केलेलं आहे. गेल्या वर्षी अमेरिकेचे हॉर्वे अल्टर आणि चार्ल्स राईस तसेच ब्रिटनचे मायकल हॉर्टन यांनी हिपॅटायटिस सी विषाणूच्या शोधासाठी वैद्यकशास्त्रीचा नोबेल मिळाला होता. म्हणजे गेल्या वेळेस अमेरिकेलाच भेटला होता. त्याच्यामध्ये अल्टर, चार्ल्स राईस आणि एक प्रकारे कंबाईन प्राइज दिलं होतं आणि ब्रिटनचे मायकल हॉर्टन यांना हिपॅटायटिस सी चा विषाणूबद्दलचा पुरस्कार मिळाला होता. आणि ह्या वर्षी जी चेतासंस्था आहे आपली आणि त्याच्यामध्ये उष्णता, थंडी, यांत्रिक बलास कशा पद्धतीने प्रतिसाद दिला जातो आणि त्याच्यावर वेदनाशामक कशी औषधं केले जातात हे एक प्रकारे सांगितलेलं आपल्याला ह्यांनी दिसलंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे जपानच्या पंतप्रधानपदी किशिदा. किशिदामध्ये जपानचे पंतप्रधान म्हणून संसदेने फुमिओ किशिदा यांची निवड केलेली आहे. त्यांना आता कोरोनाची साथ आणि सुरक्षा आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे. याशिवाय राष्ट्रीय निवडणूक अटळ असल्याने सांगण्यात येत आहे आणि किशिदा योशिहिडे सुगा याची जागा घेत असून त्यांनी पंतप्रधानाचा राजीनामा दिला होता. पहिले योशिहिडे सुगा यांनी राजीनामा दिल्यावर नंतर किशिदा यांनी त्यांची जागा घेतलेली आपल्याला दिसते. आता आपण कालच बघितलं की पेडोरा पेपर्स, पेडोरा प्रकरणी तपासाची सीबीडीची घोषणा. केंद्रीय प्रत्यक्ष कर जे मंडळ जे आहे सीबीडीटी अध्यक्षाच्या अध्यक्षाखालील एक बहुयंत्रणा जो गट आहे त्याच्यामध्ये मल्टी एजन्सी ग्रुप पेडोरा पेपर्सच्या प्रकरणातील तपासावर देखरेख ठेवणार असल्याचं एका निवेदनाद्वारे सांगण्यात येत आहे. उद्योगपतीसह तीनशेहून अधिक भारतीयांची नावे जगभरातील श्रीमंत व्यक्तीशी अधिक मालमत्ता उघड करून पेडोरा पेपर्समधून भारतीयापैकी अनेक जणांनी आरोप हे नाकारलेले आहेत. आता हे जे आहे सीबीडीटी तसेच ईडी, रिझर्व्ह बँक, आर्थिक गुप्तचर विभाग अशा प्रतिनिधी या गटात असतील आणि त्या बाबतीत ते चौकशी करतील. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने तीनशे ऐंशी जे भारतीय नॅशनॅलिटीचे लोक आहेत एक प्रकारे पेडोरा पेपर्समध्ये आलेले आहेत आणि पेडोरा पेपर्स एक प्रकारे टॅक्स हेवन्स म्हणजे एक प्रकारे टॅक्स मधून बसण्यास, आपल्या इथं टॅक्स लागू नये म्हणून दुसऱ्या देशामध्ये ती इन्व्हेस्टमेंट करणं आणि शेव आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने कॉर्पोरेट लाईफमध्ये देखील कशा पद्धतीने कॉर्पोरेटायझेशन झालेलं आहे आणि एक प्रकारे टॅक्स वाचावा म्हणून टॅक्स हेवन आपल्याला झालेले दिसतात. आता याच्यामध्ये शेल्फ कंपनीचा कन्सेप्ट आपण समजून घेणार आहेत. आता ही शेल्फ कंपनी म्हणजे काय, तर ऍक्च्युली जे आहे की आता सपोज आपल्या इंडियामध्ये एबीसी नावाची कंपनी असेल. एबीसी नावाची कंपनी काय करेल की त्याचा टर्नओव्हर जो आहे या ठिकाणी कमी दाखवेल. सपोज त्याचा टर्नओव्हर आहे शंभर कोटी रुपये ऍक्च्युअल मध्ये, परंतु तो काय करेल की पन्नास कोटी रुपयेच टर्नओव्हर दाखवेल आणि ती एक शेल्फ कंपनी क्रिएट करेल. म्हणजे ऍक्च्युअली ती शेल्फ कंपनी म्हणजे काय, ती ऍक्च्युअली फॉरेनमध्ये नाहीये, फक्त डॉक्युमेंटवरती आहे. तर सीबीडी नावाची एक शेल्फ कंपनी ती फॉरेनमध्ये दाखवेल. सीबीडी मध्ये त्याच्यामध्ये पन्नास करोड त्याचं उत्पन्न दाखवेल, म्हणजे त्याला ऍक्च्युअल जो आहे कर जो आहे तो पन्नास कोटीवरचाच भरावा लागेल आणि पन्नास करोड त्याला एक प्रकारे त्याच्यावरचा कर भरावा लागणार नाही. आणि ह्या टॅक्स मधून वाचण्यासाठी हे लोक शेल्फ कंपनीसारखा कन्सेप्ट काढतात. मेन उद्देश काय असतो, टॅक्स अवॉइडन्स आणि टॅक्स इव्हेजन, म्हणजे अवॉइड करायचा आणि इव्हेजन म्हणजे काय की कमीत कमी टॅक्स भरायचा. आता याच्यामध्ये पनामा पेपर्स म्हणून पण एक आलेले होते. आता पनामा पेपर्स आणि Paradise Paper dealt largely with offshore entity setup by individual आणि कॉर्पोरेट रिस्पेक्टिव्हली. आणि याच्यामध्ये पंडोरा पेपर्स मध्ये मनी लॉन्ड्रिंग कोणी कोणी केलेलं आहे, टॅक्स टेररिझमला फंडिंग, टॅक्स इव्हेजन कोणी कोणी केलेलं आहे, याच्याबद्दलची माहिती आपल्याला दिसते.
आता ट्रस्ट जे आहे, ट्रस्ट जी आहे की कशा पद्धतीने डिफाईन केली जाऊ शकते की ट्रस्टी आहेत, आम्ही ह्याचे ट्रस्टी आहेत, म्हणजे ग्रुपमध्ये ट्रस्टीसाठी एक आपल्याला कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन दिलेले आहे की इंडियन ट्रस्ट ऍक्ट दिलेला आहे. तर लिगल बेसिस आहे ट्रस्ट फॉर्म करण्यासाठी आपल्या इंडियाला, इंडियामध्ये. India also recognise offshore trust setup in the other tax jurisdiction. म्हणजे ऑफशोर जे ट्रस्ट आहेत त्यांना देखील इंडियामध्ये एक प्रकारे मान्यता दिलेली आहे. आता याच्यामध्ये जे ट्रस्ट स्थापन केल्या जातात ते एक प्रकारे अवॉइड टॅक्सेशन करण्यासाठी स्थापन केल्या जातात. आणि एनआरआयचा जर अँगल आपण याच्यातून बघितला तर offshore trust is noted earlier recognized under Indian law but legally it is a trustee not a settlor. म्हणजे याच्यामध्ये जे ट्रस्ट फॉर्म देखील केला जातात तर एक प्रकारे टॅक्स इव्हेजन, टॅक्स अवॉइडन्स केल्यासाठीच केला जातात. आता याच्यामध्ये खूप सारे ग्रे एरियाज आहेत आणि लूप होल्स आहेत आणि त्याचाच फायदा हे सगळे लोक घेत असतात. तर black money, undisclosed foreign income asset आणि इम्पोजिशन टॅक्स ऍक्ट दोन हजार पंधरा एक्झिस्टन्स मध्ये आला आणि resident Indian if they are settlor, trustees, beneficiary have to report foreign financial interest and asset, त्यांनी त्याला सांगितलं पाहिजे. परंतु ह्याच्यामध्ये खूप लूपहोल्स असल्यामुळे याचा फायदा बरेच जण घेतात आणि हेच आपल्याला विविध पेपर्सद्वारे देखील आपल्याला त्याच्यामध्ये त्याची त्याच्या संबंधीची जी माहिती आहे ती येते, समोर येते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे जे सूक्ष्म आणि लघु उद्योगांना पतपुरवठा ऑगस्टमध्ये एक पूर्णांक एक टक्केच याच्यामध्ये वाढ झालेली आहे. कोरोना संकटामुळे जी मंदावलेली अर्थव्यवस्थेला उभारीसाठी लघु उद्योगाच्या कर्ज वितरणाला चालना देणारं केंद्राचं धोरण असताना देखील ऑगस्टमध्ये सूक्ष्म लघु उद्योगासाठी पतपुरवठ्यात वार्षिक तुलनेत अवघी एक पूर्णांक एक टक्क्यांनी वाढ दिसून आलेली आहे. रिझर्व्ह बँकेकडून प्राप्त आकडेनुसार सलग पाच महिन्याच्या घसरणीनंतर जुलैमधील कर्ज वितरणात देखील झिरो पॉईंट दोन टक्के इतकीच वाढ झालेली आपल्याला दिसते. आणि जर खरंच उद्योगधंद्यांना पुढे जायचं असेल तर जास्तीत जास्त लघु सूक्ष्म उद्योगांना एक प्रकारे पतपुरवठा केल्याशिवाय एक प्रकारे ते पुढे जाणार नाहीत आणि उद्योग रचना जी आहे आपल्या इंडियाची ती त्याची भरभराट एक प्रकारे होऊ शकत नाही. श्री समूहाच्या दोन कंपन्यांवर रिझर्व्ह बँकेची कारवाई झालेली आहे. आर्थिक डबघाईला असलेला Shri infrastructure finance limited, Shri equipment finance limited या दोन कंपन्यांचे संचालक मंडळ बरखास्त करून या कंपन्यांचा कारभार हा प्रशासकाच्या हाती सोपवण्याची कारवाई रिझर्व्ह बँकेने सोमवारी केली. या कंपन्याबाबत नादारी दिवाळीखोर संहितेनुसार प्रक्रिया केली जाण्याची शक्यता आहे. यापूर्वी हा प्रसंग ओढवलेली डी एच एफ एल ही वित्तीय क्षेत्रातील पहिली कंपनी होती. या दोन कंपन्यांची जी कारभार संबंधातील चिंता आहे आणि त्यांनी गुंतवणूकदाराकडे थकवलेली जी देणी आहे त्या कारवाईचं हे पाऊल टाकणं भाग पाडल्याचं मध्यवर्ती बँकेने सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता श्रेय समूहातील जे कंपन्या आहेत त्यांनी Axis bank, UCO bank, state बँकेसह पंधरा बँक वित्त संस्थेचे जवळजवळ अठरा हजार कोटी रुपये थकवलेले आहेत. त्यासह गुंतवणूकदाराला थकवलेली देणी पाहता तब्बल पस्तीस हजार कोटी रुपयाची थकबाकी या समूहावर आपल्याला असलेली दिसते. चला काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूजकडे आपण आपली नजर टाकूया.
आता याच्यामध्ये panel setup implement Assam Accord. Assam Accord implement करण्यासाठी एक पॅनल सेटअप केलेला आहे. आसाम गव्हर्नमेंटने सॅटर्डेला एक पॅनल सेट केलेलं आहे एट मेंबर सब कमिटीचं फ्रेमवर्कसाठी की आसाम अकॉर्ड दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशीचा आहे तो कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करण्यात येईल. आता आसाम अकॉर्ड जो आहे तो एक प्रकारे मेमोरँडम ऑफ सेटलमेंट होतं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि लीडर ऑफ आसाम मुवमेंटचं. याच्यामध्ये जे इलिगल मायग्रंट्स आलेले होते, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशची जेव्हा फाळणी झालेली होती तर त्याच्या आधी कितीतरी एक कोटीच्या जवळपास लोक जे आहेत ते बांगलादेशमधून मायग्रेट होऊन आसाममध्ये आलेले होते आणि त्याच्या संबंधीचा हा अकॉर्ड होता. आणि त्याच्यामध्ये आसाम मुवमेंट देखील झालेली होती. खूप सारे लोक जे आले होते, इलिगल मायग्रंट्स आलेले होते. आणि याच्यामध्ये क्लॉजेस जर आपण बघितले आसाम रेकॉर्डचे तर foreigner issue, constitutional, legislative, administrative त्यांना सेफगार्ड दिले पाहिजेत. इकॉनॉमिक डेव्हलपमेंट जे लोकल लोक आहेत त्यांची झाली पाहिजे. सेक्युरिटी आणि international border, prevention of encroachment of government land अशा पद्धतीने अनेक प्रोव्हिजन्स त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात. रिस्ट्रिक्शन ऑफ बर्थ आणि डेथ्स. आता याच्या सब कमिटी जी फॉर्म केली जाणार आहे अशी विविध इश्यू त्याच्याद्वारे हाताळणार आपल्याला दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे आयुष्यमान भारत डिजिटल मिशन. आता हे डिजिटल कशा पद्धतीने करणार आहे तर आपण बघितलं होतं की एक प्रकारे हेल्थ I D create करणार आहेत आणि एक प्रकारे हेल्थ रेकॉर्ड मेंटेन करणार आहेत की ज्याच्या पद्धतीने सगळ्यांना एक प्रकारे ऍक्सेसिबिलिटी, ट्रान्सपरन्सी मेंटेन व्हावी. Health I D for every citizen that will be work as a health account to which personal health record can be linked and help of the mobile application. आता हे मोबाईल ऍप्लिकेशनद्वारे एक हेल्थ I D create करून तो पर्सनल पर्सनल अकाउंटला त्याच्या लिंक केला जाणार आहे. Health care professional registry, health care facility registry that will act as a repository of the healthcare provider across both modern and traditional system of medicines. In order to be part of A B D M, citizen will have to create unique health I D, randomly generate fourteen digit identification number. The I D will give user unique identification, authentication, and will be repository to health record of the person. एक प्रकारे चौदा डिजिट नंबर दिला जाणार आहे आणि त्या चौदा डिजिट नंबरनुसार त्यांचे हेल्थ रेकॉर्ड जे आहेत ते आपल्याला तिथे सापडलेले आपल्याला दिसतात. आणि एक प्रकारे कशामुळे डाटा लिकेज इश्यू जो आहे तो एक प्रकारे मेंटेन होईल. म्हणजे प्रत्येक एचा suppose fourteen digit health I D असेल आणि त्याच्यामध्ये त्याचा डिजिट I D टाकला तर त्याचे संपूर्ण हेल्थ रेकॉर्ड एक प्रकारे मोबाईल ऍप्लिकेशनला लिंक होणार आहेत आणि त्याच्यामुळे ऑब्व्हियसली डेटा लिकेजचा इश्यू असेल किंवा डिजिटल डिवाइड, डेटा मायग्रेशन, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इंटरस्टेट मायग्रेशन केलं तर त्याचे बेनिफिट्स देखील त्याला इझिली मिळू शकतात. नंतरचा इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे लंगा Maniyar folk music. आता हे लंगा मनियार फोक म्युझिक काय आहे, तर हे आपण पिक्चरमध्ये बघू शकतो. आता हे लंगा मनियार हेरिडिटरी कम्युनिटी ज्या आहेत मुस्लिम म्युझिशियनच्या, ज्या मोस्टली वेस्टर्न राजस्थान, जैसलमेर आणि बामनेर डिस्ट्रिक्ट पाकिस्तानमध्ये, हे सिंधच्या डिस्ट्रिक्टमध्ये देखील हे म्युझिक जास्त करून वाजवलं जातं आणि फोक म्युझिक आहे. The music is to marginalized community were supported by wealthy landlords, merchant before independence and vital part of Thar Desert of cultural landscape. Thar डेझर्टमध्ये एक प्रकारे कल्चर ह्याचं आहे. The performance in the multiple language, Marwari, Sindhi, Dhati, Thareli, Saraiki अशा भाषेमध्ये याचा परफॉर्मन्स केला जातो. याच्यामध्ये रोमॅन्टिक टेल्स, उमर मारवी, हीर रांझा, सोहनी महिवाल, मोमल राणा आणि सोरातराव खनगार असे ट्रॅडिशनली जे आहेत एक त्याची एक प्रकारे कथा सांगितलेल्या जातात. याच्यामध्ये सारंगी यूज केली जाते आणि मनियारचा कमिछा हा यूज केला जातो. The both G string instrument आहे त्याला स्किन मेम्ब्रेन असते, साउंडिंग बोर्ड्स असतात आणि सिम्पॅथेटिक स्ट्रिंग्स देखील असतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की Chola inscription on the qualification of the civil officials. याच्यामध्ये चोला अंपायरचा आपण विचार केला तर नाईन्टीन सेंचुरीमध्ये आपण बघितलं जातं की ज्याच्यामध्ये पॉलिटिकल व्हॅक्युम भरला होता आणि जेव्हा पल्लव राज्य जे होतं, पल्लवाचा जेव्हा डिक्लाइन चालू झाला तेव्हा चोला राज्याचा उगम झाला. त्याच्यामध्ये विजयालया चोला, आदित्य वन, राजाराजा चोला अशा पद्धतीचे राजा होऊन गेले, राजेंद्र वन. याच्यामधली जर आपण एक प्रकारे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड पाहिलं चोला ऍडमिनिस्ट्रेशनच्या विषयी तर कंचीपुरम डिस्ट्रिक्ट जे आहे तमिळनाडूचं सध्या, त्याच्यामध्ये चोला एराज ऑफ इन्स्क्रिप्शन सापडलेले आहेत आणि temple bear testimony of the qualification required for the members of village administrative council. आता याच्यामध्ये इन्स्क्रिप्शन काय काय सापडलेले आहेत? कुवाडोवायली सिस्टीम. आता ही जी कुडावोलाई सिस्टीम जी आहे एक प्रकारे महत्वाची युनिक फीचर्स ऍडमिनिस्ट्रेशनचं त्यांच्या विलेजमध्ये होतं. In the system one representative is elected from each ward. Every village had thirty wards. म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक विलेजमध्ये थर्टी वॉर्ड्स होते आणि एक मेंबर इलेक्ट केला जात होता एक वॉर्डमधून. The village administrative committee was called as Variyanam. आणि इलेक्शन जे आहे एक प्रकारे unique as a name of contestant were written as a palm leaf आणि पुट इन the pot. म्हणजे कशा पद्धतीची जी इलेक्शन सिस्टीम होती ही खरंच मॉडर्न सिस्टीम एक प्रकारे चोला राज्य होती ह्याचा संशोधन एक प्रकारे आपल्याला झालेलं दिसतंय. पाम लीफवर त्यांचे नाव लिहून एक प्रकारे पॉटमध्ये ते ठेवत होते. आता याच्यामध्ये इन्स्क्रिप्शनच्या डिटेल्स सापडलेल्या आहेत. कुडावोलाई सिस्टीम जे आहे याच्यामधून त्यांच्या एक प्रकारे माहिती आपल्याला दिसते. तसेच टॅक्सेशन डिटेल्स देखील सापडलेले आहेत. The ruler were considerate while taxing agriculture produce.
Areca nuts, only fifty percent tax would be collected from first ten years after cultivation. म्हणजे टॅक्सिंग सिस्टीम कशी होती चोला अंपायरमध्ये ह्याचे देखील पुरावे आपल्या हातात आलेले आहेत या इन्स्क्रिप्शन मधून. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आपण बघू शकतो की I O I A O Hanle a promising astronomical observatory झालेली आहे. आता हे जे आहे new study shows Indian Astronomical Observatory जे आहे Hanle one of the emerging site infrared आणि ऑप्टिकल ॲस्ट्रॉनॉमिकल स्टडीजसाठी झालेली आहे. आपण पिक्चरमध्ये बघू शकतो. आता हे कुठं लोकेशन आहे तर हॅनले जे आहे at a Mount of Saraswati near Leh in Ladakh has one of the world's highest located site for optical infrared gamma rays telescope साठी एक प्रकारे वर्ल्डची सगळ्यात मोठी साईट आहे. It was established in two thousand one and operated by Indian Institute of Astrophysics, Bangalore. म्हणजे ही इस्टॅब्लिश झाली होती दोन हजार एक ला. आता सध्या ऑपरेट कोण करत आहे? Indian Institute of Astrophysics, Bangalore. It is currently ninth highest optical telescope in the world situated. जे ह्याच्यामध्ये टेलिस्कोप जो आहे म्हणजे जे ताऱ्याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी जो ठेवलेला आहे तो ninth highest in the world आहे. सिच्युएटेड जे एलिव्हेशन आहे चार हजार पाचशे मीटर्सला आहे. University of Tokyo Atacama Observatory हे जे आहेत located in the Atacama deserts of Chile is the highest at the elevation of five thousand six hundred and forty meters. आणि याच्यामध्ये आपला भारताचा नाईन्थ नंबर आहे जो चार हजार पाचशे मीटर्सवर ठेवलेला आहे. आता जर टेलिस्कोप बघितला तर कोणता कोणता टेलिस्कोप यूज केला जातो तर हिमालयन चंद्रा टेलिस्कोप आपण इंडिया यूज केला जातो आणि ऑप्टिकल इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. याच्यामध्ये हा जो टेलिस्कोप तयार केला होता India born Nobel laureate Subrahmanyan चंद्रशेखरने केला होता. ग्रोथ इंडिया टेलिस्कोप आहे दुसरा, तर रोबोटिक ऑप्टिकल टेलिस्कोप आहे आणि high altitude gamma ray telescope आपल्या इंडियामध्ये यूज केले जातात. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.